नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंत आपण वर्क केलं होतं. आज आपण जे टिकली वर्क चिटकवलेलं आहे त्याच्या बाजूनं आपण त्याला बॉर्डर करणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं मी जे आपले शुगर बीट्स आहेत त्याचं आपण आता सर्कल करणार आहोत. मग कालच्या व्हिडिओमध्ये आपण आतल बाजूनं शुगर बीटचं सर्कल करून घेतलं होतं आणि आपण तिथेच स्टॉप केला होता. आता इथं बघा, आपण बाहेरच्या बाजूने सुद्धा सेम तसाच जो आपले जे शुगर बीड्स आहेत त्याचं सर्कल करून घेणार आहोत, म्हणजे त्याला एक प्रकारची अशी बॉर्डर होईल. एकतर तुम्ही काय करू शकता, तुम्ही जे आपल्याकडं जरदोशी असते त्या जरदोशीनं प्रत्येक टिकलीला तुम्ही राऊंड करू शकता, जेणेकरून त्याला छान असे बॉर्डर तयार होऊ शकेल. किंवा तुम्ही पूर्ण जे टिकली आहेत त्यांना पूर्ण आता जसं मी बाजूनं त्याला शुगर बीट्सनं जसं सर्कल करते असं तुम्ही सर्कल करून घेऊ शकता. ठीक आहे, तर दोन्ही प्रकारे आपण तसं करू शकतो आणि त्याच्यामध्ये पण आपण डिझाईन करणार आहोत, जेणेकरून आपले जे टिकली वर टिकली आहेत ते त्याच्यामध्ये उठून दिसतील. ठीक आहे, तर त्यासाठी आपण अशा प्रकारे आधी सुरुवातीला त्याच्या बाजूनं इथं आता मी छोटे शुगर बीट्स घेतलेले आहेत. तुम्ही तिथं तुमच्या आवडीनं अजून थोडेसे त्याच्यापेक्षा मोठे घेऊ शकता, जसं की टू एम एमचे असतात, वन एम एमचे पण असतात. वन एम एम आणि शुगर बीट्स म्हणजे जास्त काही फरक नसतात, पण तेव्हा शक्यतो तुम्ही जर का two M M three M एमचे जर वापरलेत तरी उठून दिसू शकते. तर माझ्याकडं होते, पण मला शुगर बीट्समध्ये दोन्हींना कवर करायचं होतं, म्हणून मग मी इथं आतील बाजूने पण शुगर बीट्स यूज केले आणि त्याच्या बाहेर बाजूने पण शुगर बीट्सने त्याला कंप्लीट करून घेत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जसं की आपण नेहमी कंप्ली दोन दोन शुगर बीट्स सोडून करतो तसंच इथं करायचं आहे. तर हा पहि हा राऊंड माझा कंप्लीट झालेला आहे. इथं आपण इथे याला एंड not टाकून घेतला आहे. ठीक आहे, एंड not व्यवस्थित टाकायचा, गडबड करायची नाही, कारण एंड not जर तुमचा हे झाला तर वर्क निसटण्याची शक्यता असते. आता इथं बघू शकता मी मोत्यांची माळ घेतली होती, ही मोती आहेत. आता मी हे जे शुगर बीट्स आहेत त्याच्या बाजूने आता मी परत अजून एक मोत्यांची लाईन करणार आहे. हे जे मोती आहेत हे फाय एम एमचे मोती आहेत. जसे की आपले जे श बीड्स असतात, गोल्डन बीड्स असतात, जसं की ते one M M two M एमपासून अगदी फाय एम एमपर्यंत आपण यूज करतो, तसंच त्याच साईजमध्ये तुम्हाला हे आपले जे मोती असतात ते मोती मिळ मिळून जातात. तर इथं बघा मी जो आता सर्कल आहे, जसं आपण शुगर बीटचं सर्कल कंप्लीट केलं तसंच इथं मी मोत्यांचा हा शु क जो सर्कल आहे हा कंप्लीट करून घेणार आहे.
तुम्ही इथं थोडंसं वेगवेगळे कलरमध्ये पण मोती किंवा कलरमध्ये शुगर बीट्स बीट्स जरी वापरलेत तरी चालतील. ते त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स जेवढे तुम्ही ॲड कराल तेवढं ते तुम्ही तुमचं जे वर्क आहे हे उठून दिसतं आणि दिसायला एकदम सुंदर दिसतं. त्यामुळे वेगवेगळ्या कलरचा पण तुम्ही जेवढं तुमच्याकडं मटेरियल आहे त्याचा परिपूर्ण वापर करायला शिका, जेणेकरून आपण जे काही क्रिएटिव्हिटी करतो ते एकदम असे सुंदर दिसायला पाहिजे. समोरचा माणूस जेव्हा ते वर्क बघतो तेव्हा त्याला पण त्याच्या नजरेला पण ते अगदी मनमोहक वाटलं पाहिजे, सुंदर असं वाटलं पाहिजे. त्यामुळं जसं मी करते असं नाही, तुम्ही तुमच्याकडं जे असेल अवेलेबल, तुमच्याकडं जे कलरमध्ये असतील काय असतील, तुम्ही अजून ह्याच्यामध्ये जसं की आता मी मोत्याचं केलं बघा, इथं आपलं कंप्लीट झालेलं आहे मोत्याचं. आता तिथून आपण परत अजून शुगर बीट्स, आता इथं इथं पण मी शुगर बीट्सचीच क कंप् सर्कल करणार आहे. इथं तुम्ही सिक्वेन्सचा करू शकता, अजून तुमच्याकडं जर का कट बीट्स असतील कट बीट्सचा कलरचा करू शकता. त्यानंतर ना फाय एम एमचे जे बीट्स असतात, फोर एम एमचे, याच्या अशा प्रकारे तुम्ही इथं करू शकता. हेच नाही तर तुम्ही याच्या बाजूनं फ्रेंच not, जे थ्रेडचं सिल्क थ्रेडचं असतात त्याचे फ्रेंच नॉटचे सुद्धा डिझाईन करू शकता. जे तुम्हाला आवडेल, जसं तुम्हाला आवडेल तशी तुमची तुम्ही क्रिएटिव्हिटी करायला शिका. ठीक आहे. तर इथं बघा, आता आपण हा शुगर बीटचा पण राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. ठीक आहे. तर आतलं जे आता आपण जे टिकली वर्क केलं होतं तर त्याच्यामध्ये आपण शुगर बीट्स भरणार आहोत. तर ते कसे भरायचे, त्याला मध्ये मध्ये आपण लाईन करणार आहोत, म्हणजे दोन्ही टिकलीमध्ये आपण अंतर ठेवायचं आहे. ठीक आहे. तर बघा आता हे अंतर किती, ज कमीत क जास्तीत जास्त तिथे किती शुगर बीट्स बसणार, तर दोन. तर दोन शुगर बीट्सना आपण हे करणार आहोत, प्रत्येक ह्याच्यात दोन शुगर बीट्स, आणि प्रत्येक शुगर बीट्सच्या इथं आपल्याला ते एंड not द्यायचं आहे. एंड not देऊन आपल्याला ते कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे. एकदम सावकाश करायचं बघा, जास्त गडबड करायची नाही. आणि जेवढं तिथं स्पेस आहे त्या स्पेसमध्ये काय छान दिसेल, काय उठून दिसेल हे थोडंसं आयडिया लावायचं आणि त्या त्या ह्यानं करायचं, म्हणजे वर्क आपलं सुंदर दिसतं. आता इथं जर का तुम्ही बीट्स वापर ह्याच्यामध्ये जे टिकली वर्क आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही वेग कलरचे फ्रेंच not, जसं की आता तो ब्ल्यू कलर आहे तर त्या ब्ल्यू कलरला कुठला कलर कॉन्ट्रास्ट कलर छान दिसेल, अशा प्रकारे तुम्ही फ्रेंच not जरी टाकले असते प्रत्येक टिकलीच्या मध्ये तरी तेही सुंदर दिसतील. आता इथं मी शुगर बीट्सचा यूज करते. मी आपले तुम्हाला प्र वेगवेगळ्या हिंट देते की तुम्ही कशा प्रकारे वर्क करू शकता. एवढं डिटेलमध्ये तुम्हाला कोण सांगत बसणार नाही, पण कसं आहे आपण online करतो, शेवटी आपल्याला काही तर हे आपला फक्त वेळ द्यायचा आहे, बाकी तुम्हाला काही एक्स्ट्रा पैसे वगैरे भरायचे नाहीत. जे तुम्ही बाहेर क्लासेस करून तुम्ही पैसे घालून ते जे करता तेच पैशाचं तुम्ही एक्स्ट्रा मटेरियल आणून तुम्ही अजून वेगवेगळे त्याच्यामध्ये शिकू शकता. हा याचा उद्देश एवढाच आहे की तुम्हाला जे काही ज्ञान मिळेल ते व्यवस्थित मिळावं. इथं बघा आता आपण हे प शुगर बीट्स आपण कंप्लीट झाल्यानंतर ना आता तुम्ही मी आधी इथं थोडंसं हे करून घेतलं की तुम्हाला दाखवायचं होतं की आयडिया येते की आपण त्यानंतरचा राऊंड काय करणार आहोत. तर इथं सगळ्यात बाहेरचं हे जे हा सर्कल असणार आहे हे बाहेरचं सर्कल असणार आहे. तर इथं मी थ्री एम एमचे बीड्स आणि शुगर बीड्स असं दोन बीड्सचं इथून हा सर्कल कंप्लीट करणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, आधी शुगर आधी थ्री एम एमचा बीड्स मग शुगर बीड्स, थ्री एम एमचा बीड्स शुगर बीड्स असं करून आपण पूर्ण निडल भरून घेणार. त्यानंतरनं खालून आपण आधी वरती एक टाका टाकणार, शॉर्ट लॉंग टाकणार, परत शॉर्ट टाकणार आणि मग जे आपले बीड्स आहेत ते सोडणार, परत खाली एक आपण शॉर्ट टाकणार, अजून दुसरा एक शॉर्ट टाकून परत लॉंग परत शॉर्ट, असं करून आपण हे सगळं पूर्ण जे आपण सर्कल आहे हा बीड्सचा हा आपण कंप्लीट करून घेणार आहोत. ह्याच्या रिलेटेड तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा. माझ्याकडनं काय राहायचं असं सांग राहायचं सांगून गेलं असेल तेही मला विचारा, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगितलं जाईल. आणि जसं आता मी ही माझ्या स्वतःच्या मनानं तुम्हाला डिझाईन सो सगळ्यात सोपी, म्हणजे सुरुवातीला क तुम्ही ज्यावेळेस बेसिक शिकता त्यावेळेस तुम्हाला जास्त अवघड पण तुम्ही करण्यापेक्षा ही साधी सोपी डिझाईन, ह्या बुट्ट्या, बॉर्डर ह्यासाठी तुम्हाला मी डिझाईन सांगितलेली आहे. तर ह्याच्या रिलेटेड जर तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकता. आदल्या व्हिडिओमध्ये, आदल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये विचारत चला, म्हणजे नेक्स्ट जो व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या पुढच्या एक दोन व्हिडिओमध्ये तुमच्या एक दोन नाही नेक्स्ट व्हिडिओमध्येच तुमच्या त्या क्वेश्चनचं निरसन केलं जाईल. त्यामुळं व्यवस्थित प्रॉपर असं वर्क करा. काही नाही, तुम्ही एकदम व्यवस्थित हळू सावकाश जर केलात तर तुमचा पहिला ब्लाऊजचं सुद्धा फिनिशिंग छान येऊ शकतं. असं नाही की तुम्ही पहिला केलात तुम्हाला एवढं काय माहीत नाही त्यामुळे येणार नाही, नाही, तुम्ही एकदम लक्षपूर्वक काळजीपूर्वक केलत, अगदी आवडीनं त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घालून केलात तर तेही तुमचा पहिला ब्लाऊजसुद्धा सुंदर येईल. आता इथं तुम्ही म्हणाल तुम्ही पटपट एवढं दाखवताय, जास्तच तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सगळं दाखवायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही बघायलासुद्धा तो कंटाळून जाल. त्यामुळे मी जेवढं तुम्हाला इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला मी इथं दाखवत आहे, बाकीचं मी स्किप करत आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तो तुम्हालाच ब तुम्ही बघणार नाही आहे पूर्ण, आणि जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते तुमचे राहून जातील, म्हणून मी हे तुम्हाला मेन मेन मुद्दे समजून सांगत आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता आता जवळपास आपलं हे कंप्लीट होत आलेलं आहे. ठीक आहे, तर आपला हा सर्कल जो आहे sugar three M M beads आणि शुगर बीड्सचा हा इथं आपण कंप्लीट केलेला आहे. आता इथं आपण हा एंड not देऊन घेणार आहोत.
जेव्हा तुम्ही हेवी वर्क करता त्यावेळेस तुम्हाला पण टप्प्याटप्प्याला तुमचे जे पॉईंट असतात ते चेक करायचे असतात. धागा खालून ओढून बघायचा लॉक झाला आहे की नाही झाला, कारण ते महत्त्वाचं असतं. एक एक धागा जरी तुमचा हे झाला तरी बऱ्यापैकी निम्म वर्क तुमचं निघून जातं, त्यामुळे तिथं तुम्हाला काळजी घेतली पाहिजे. तर हा सर्कल आपला इथं कंप्लीट झालेला आहे. कसं वाटतं तुम्हाला, तुम्हाला कसं वाटतंय ते, त्याचं फिनिशिंग कसं वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. कारण मी मला मी केल्यानंतर तुम्हाला दिसायला तुमच्या डोळ्याला ते किती छान वाटतंय हे तुमची कमेंट आल्याशिवाय मला कळणार नाही. आणि तुमचं वर्कसुद्धा असंच आलं पाहिजे. मी काही गडबड केलेली नाही, अगदी सावकाश तुम्हाला सगळे डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे ही आपली बाही पूर्ण कंप्लीट झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आता इथून याच्यानंतर आपण फ्रंट नेक बघणार आहोत कसा करायचा आहे ते, म्हणजे जवळपास आपला ब्लाऊज वर्क करून कंप्लीट होईल. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अजून कोण आपल्या ताई वगैरे असतील की ज्यांना हा आरीचा क्लास करायचा आहे त्यांना आतापर्यंत आपण जेवढे काही व्हिडिओ बनवले आहेत त्याच्या लिंक शेअर करत चला, जेणेकरून घरी बसल्या ते सुद्धा आरी वर्क शिकू शकतील आणि तुमच्यासारखेच सुंदर सुंदर असे ब्लाऊज बनवायला शिकू शकतील. ठीक आहे, धन्यवाद.